नमस्कार, मी सौ प्रज्ञा. खरेच का आला पावसाळा? उष्णतेचा त्रास जसा टिपेला पोचू लागतो, अंगाची लाही लाही होऊ लागते, पक्षी प्राणी पाण्याअभावी मरगळलेले दिसू लागतात, माणसेही गळपटायला लागतात, कितीही पाणी प्यायलं तरी तहान भागत नाही, तेव्हा वाटतं पर्जन्याची कृपा झाली तर बरं होईल. अर्थात जाणता अजाणता सारेच पावसाळ्याची वाट बघू लागतात. मध्येच कधीतरी पावसाळ्याची चिन्हे दिसतात, पण तो पडतच नाही. असं कितीतरी वेळा होतं आणि साऱ्यांच्या साऱ्यांच्या आशा मोडीत काढून पळून जातो हा पाऊस. म्हणूनच पुन्हा एकदा पावसाळी वातावरण तयार झालं की शंका येते आणि प्रश्न पडतो, खरंच पावसाळा सुरू होतोय का? आणि याच मनस्थितीतनं सुचलेली ही कविता आहे, खरेच का आला पावसाळा? आभाळ भरून येता आली अशी स्तब्धता, अचानक सुटला वारा, पडल्या की पर्जन्यधारा. आभाळ भरून येता आली अशी स्तब्धता, अचानक सुटता वारा, पडल्या की पर्जन्यधारा. खरेच का आला पावसाळा? पहिला पाऊस पावसाळ्याचा, पसरला मृदगंध हा हवा हवासा, गरम्यात हवेत जाणवला गारवा, थोडा काळ बरसल्या या धारा. खरेच का सुरू झाला हा पावसाळा? मृगनक्षत्री कहर उन्हाचा. पूर्वीपासून मृग नक्षत्र लागलं की पाऊस पडायला जोरात सुरुवात व्हायची, पण हल्ली हल्ली गेले 5-10 वर्ष मृग नक्षत्रात सुद्धा उन्हाचा कहर असतो, म्हणून हा प्रश्न पडतो. मृग नक्षत्री कहर उन्हाचा, न आभाळी ढगांचा पत्ता, पेरणी कशी करावी आता, कृषीवलांशी प्रश्न होता मोठा. काळ्या ढगांनी आकाशात गर्दी केली, सूर्यतेजानेही माघार घेतली, सायंकाळ सारखे अंधारले भर दुपारी, अखेर पर्जन्याने थंड धार धरली. हुश्श, अखेर सुरू झाला पावसाळा, अखेर सुरू झाला पावसाळा. अशा मनस्थितीतली ही कविता आहे की खरोखर सुरू झाला आहे का नाही पावसाळा, वाट बघणाऱ्याला शंका येते आणि पाऊस सुरू होण्याचा आनंदही होतोय. कशी वाटली ही कविता? आवडली तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.